माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. तुलसी विवाह जागर. तुलसी विवाहानिमित्त तुळशीचे गाणे म्हणत आहे. नाव शशिकला पिंगळे, राहणार पुणे. पहाटे उठून तुळशीला घालू पाणी, घालू पाणी, तुळशीला घालू पाणी. पाणी घालून गेली ती संत जनी, संत जनी पाणी घालून गेली ती संत जनी. सकाळी उठून तुळशीला लावू कुंकू, लावू कुंकूनी तुळशीला लावू कुंकू. कुंकुनी लावून गेली ती संत सकू, संत सकूनी कुंकू लावून गेली ती संत सकू. सकाळी उठून तुळशीला लावू बुक्का, लावू बुक्कानी तुळशीला लावू बुक्का. बुक्कानी लावून गेले ते संत तुका, संत तुकानी बुक्का लावून गेले ते संत तुका. सकाळी उठून तुळशीला लावू गंध, लावू गंधनी तुळशीला लावू गंध. गंधनी लावून गेले ते श्री मुकुंद, श्री मुकुंदनी गंध लावून गेले ते श्री मुकुंद. सकाळी उठून तुळशीला लावू दिवा, लावू दिवानी तुळशीला लावू दिवा. देवाने लावून गेले ते पंढरीचे पांडुरंग देवा, पांडुरंगनी देवा तुळशीचे पांडुरंग देवा. सकाळी उठून तुळशीला लावू अगरबत्ती, अगरबत्तीने तुळशीला लावू अगरबत्ती. अगरबत्तीने लावून गेली ती पार्वती, पार्वतीने अगरबत्ती लावून गेली ती पार्वती. तुळशी माता की जय. धन्यवाद.